हा हो. ये इकडे, ये.
हो.
ये इकडे. मामा, हो मामा, मामा.
बाबाला बोलावा.
हो हो सर्व हो. ये उभी रे. कधी कुठे गेला? ये ना दोन मिनिट, ये दोन मिनिट. ते पल्लवी बोला ना दोन मिनिट. त्यांना टी व्हीवर बातमी येते ना. ये समोर, तू भाषण द्यायला बोलायला जरा. नाही.
नमस्कार.
आज अष्टमासिद्धी तीर्थक्षेत्राला भेट भेट दिली आहे. कशाबद्दल आपली भेट आहे?
मी संतोष कोलटके, केंद्रीय मानवाधिकार <clears throat> Maharashtra अध्यक्ष. आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र, केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटनेचे महाराष्ट्र सचिव रवींद्रजी खेळकर यांच्या मुलाचा जे वाढदिवस, पाचवा वाढदिवस या अष्टमासिद्धी पवित्र ठिकाणी या ठिकाणी संपन्न झाला. त्यांना शुभेच्छा देण्याकरिता, त्यांना आशीर्वाद देण्याकरिता आम्ही मानव अधिकारचे आमचे पदाधिकारी, जिल्ह्याचे उपाध्यक्ष रघुनाथजी वानखडे, आमचे अकोला जिल्ह्याचे अध्यक्ष Ramratan Ghawat, अकोला जिल्हा कोषाध्यक्ष दुर्गे, विनायकराव दुर्गे, तसेच पांडुरंगजी बगाडे, आम्ही सर्व टीम या ठिकाणी आज रवींद्र खेळकर आमचे अतिशय प्रेमळ आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व यांच्या मुलाचा वाढदिवस म्हणून आम्ही या ठिकाणी आलो, त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि मानवाधिकार संघटनेचे कार्य म्हणजे प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये सहभागी होणे, प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये धावून जाणे, त्या हेच मानवाधिकार संघटनेचे महत्त्वाचे उद्दिष्ट असल्यामुळे आम्ही प्रत्येक ठिकाणी, रविभाऊ असो, आम्ही असो, आम्ही पर कुठेही आम्हाला फोन आल्यानंतर, आम्हाला माहिती, मानसन्मान पत्रिका मिळाल्यानंतर आम्ही कुठेही या ठिकाणी उपस्थित, आवर्जून उपस्थित राहतो.
सिद्धी हे कशाचं तीर्थस्थळ आहे?
या ठिकाणी दत्ता आहे ना,
दत्त दत्तच आहे ना.
दत्ताचं मंदिर आहे हे.
काका, कशाचं तीर्थस्थळ आहे?
मंदिर म्हणजे काही काळापूर्वी या ठिकाणी आठ सिद्ध्या म्हणजे आठ सिद्ध्या एकत्र आल्या होत्या त्या ठिकाणी. त्या ठिकाणी विहीर खोदण्यात आली म्हणून या ठिकाणी अष्टमासिद्धी हे नाव देण्यात आलं.
हम्म.
दुसरी गोष्ट महानुभाव पंथ, हां, भरपूर पाणी आहे.
विहिरी विहिरीला पाणी आहे का त्या? ते पेशंट वगैरे विहिरीचं पाणी येतात तेच आहे का हे अष्टमा सिद्धी?
आणि हां, अष्टमासिद्धी म्हणजे जे लहान मुलांचे आंघोळ वगैरे आहेत, आंघोळ केल्यानंतर याचे बरे होतात. हे पवित्र ठिकाण आहे आणि हां, होतात बरे.
होतात का पण बरे?
आणि अष्टमासिद्धी या ठिकाणी म्हणजे महानुभाव पंथ जो आहे, श्रीकृष्ण मधला जो अवतार आहे या ठिकाणी हा प्रकट झाला आहे.
हां.
चक्रधर स्वामी म्हणून या ठिकाणी अष्टमासिद्धी हे नाव पडलेलं आहे. पवित्र कानफोडी.
तुमचं गाव कोणतं आहे मग?
तुम्ही बोला.
कुठं आलं आहे?
हे भातकुली तहसील, अमरावती जिल्हा.
का बोलते ना, पल्ले बोलते.
हो का? मॅडम नमस्कार.
या.
हा जे अष्टमा सिद्धी आहे हे काय नेमकं काय आहे? इथं काय आहे?
हा, घे घे घे.
ओ दिलीपराव.
सर्वप्रथम मानव अधिकार संघटनेने या कार्यक्रमाची दखल घेतली, त्याबाबत मी मानव अधिकार संघटनेचे प्रभारी अधिकारी मान्यवर यांचं अभिनंदन करते या ठिकाणी आणि त्यांना धन्यवाद म्हणते कार्यक्रमाला भेट दिल्याबद्दल. धन्यवाद सर. हा अष्टमासिद्धी येथे घेतलेला कार्यक्रम म्हणजे माझा छोटा पुतण्या आदित्य खेडकर याचा वाढदिवसाचा सोहळा हा त्याच्या मोठे बाबांनी मोठ्या उत्साहाने साजरा करायचं ठरवलेलं होतं आणि सहकुटुंब एकत्र येण्याचा हा एक सर्वात चांगला असा क्षण त्यांनी आज इथे साजरा केलेला आहे. त्याबद्दल त्यांचे पण मी या कार्यक्रम प्रसंगी खूप खूप आभार मानते की त्यांनी हा सोहळा इथे साजरा केला आणि आम्हा सर्व परिवाराला एकत्रित येण्याची संधी इथे मिळवून दिली.
आदित्यचा वाढदिवस इथंच झाला पाहिजे का दररोज? इच्छा आहे का आपली काही?
हो, अशा ठिकाणी व्हावी ही इच्छा यासाठी की अष्टमासिद्धी हे ठिकाण जसं पुरातन काळापासून या ठिकाणाला एक महत्त्वाचं ठिकाण म्हणून मान्यता प्राप्त आहे. या ठिकाणची जी विहीर आहे, असं म्हणतात की या ठिकाणच्या विहिरीला गंधकाचा झरा आहे. या ठिकाणच्या पाण्याने आंघोळ केली तर जो काही म्हणजे आजारावर जो उपचार म्हणून सुद्धा हे पाणी इथलं उपचारात्मक कार्य करते असं समजलं जाते, असं ऐकीव
अष्टमा सिद्धी भक्तगण येतात का? आरोग्य जे असतात तुमचं आहे?
कदाचित येत असेल, ज्यांना याबाबतची माहिती असेल तर ते नक्कीच येत असतील आणि आस्थेने तर येथे बरेच लोक भाविक भक्त दरवर्षी भेट देतात आणि येतात.
हा ना हा.
नमस्कार. मी आज दिनांक सोळा रविवार रविवार या दिवशी आज माझा मुलगा आदित्य खेडकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. आमच्या वडिलांचं एक तत्व असते की आपण ज्या समाजामध्ये राहतो, जी आपली संस्कृती आहे, ती संस्कृतीला एकोपा कसा येईल, तर हे आपल्या भारतात जे सण उत्सव वगैरे राहतात ते साजरे करण्याची जातीनं हाडाने शिक्षक असल्यामुळे त्यांची एक महत्त्वाची इच्छा असते की प्रत्येक नातेवाईक हा जवळ आला पाहिजे. त्या निमित्तानं तो येतो. असे कार्यक्रम आम्ही दरवर्षी साजरे करत असतो, जेणेकरून आपले सर्व नातेवाईक एकत्र येतात आणि एक चांगला संदेश आपण लोकांना देतो.
या कार्यक्रमात काय आपण काही हे कर कार्यक्रम कोणता भोजन दान असं काही असतं का काही?
हां, ती आपली एक अन्नदान म्हणून एक परंपरा आहे. आपण अन्नदान कोण्या कशा प्रकारे करायचं त्याला निमित्त नसते, तर मग आपण वाढदिवस वगैरे अन्नदान करण्याची प्रथा ही परंपरागत आहे आमच्याकडे आणि ती आम्ही चालव चालवणार आहे.
धन्यवाद. एम सी न्यूज मुलाखत.
नाही.
चालू.